नमस्कार मंडळी, भूकंप होण्या अगोदरच भूकंपाची भविष्यवाणी करणाऱ्या गायीच्या अविश्वसनीय घटनेचा साक्षीदार व्हा. शास्त्रज्ञांनी काही प्राण्यांमध्ये असणाऱ्या रहस्यमय अशा सहाव्या इंद्रियाचा दीर्घकाळ अभ्यास केला आहे. पृथ्वीच्या नैसर्गिक शक्तींमधील अस्पष्ट बंध कसे आहेत, प्राण्यांमधील अंतर्ज्ञान कसे असते, प्राण्यांच्या प्रवृत्तीच्या जगाचा शोध घेत असताना अनेक रहस्य उघड होतात. चला तर मग काय आहे ते आपण या व्हिडिओमधून बघूया. तुम्हाला माहीत आहे का की गायींना सहावे इंद्रिय म्हणजे सिक्स्थ सेन्स असतो आणि त्यामुळे त्यांना भूकंप किंवा काही मोठ्या नैसर्गिक आपत्तींचा अगोदरच अंदाज लावता येतो. शास्त्रज्ञांनी गेल्या अनेक वर्षांपासून केलेल्या संशोधनात असे दिसून आले आहे की भूकंपासारखी एखादी घटना घडण्यापूर्वी गायींच्या वर्तनात बदल झालेला दिसून येतो. गायी विचित्र पद्धतीने वागू लागतात. त्यामागील एक सिद्धांत असा आहे की गायींना पृथ्वीच्या कवचाचे कंपन मानवाने शोधण्याच्या अगोदर जाणवू शकतात. नुकत्याच झालेल्या एका अभ्यासामध्ये संशोधकांना असे आढळून आले आहे की एका विशिष्ट प्रदेशातील गायी मोठ्या भूकंपाच्या काही दिवस आधी अस्वस्थ होतात. त्यांच्या वर्तनात बदल झालेले दिसून आले. म्हणजे या शोधामध्ये जीव वाचविण्याची क्षमता आहे, कारण आता शेतकरी बांधव त्यांच्या गायींच्या वर्तनाचा उपयोग भूकंपाची पूर्वसूचना देणारी यंत्रणा म्हणून करू शकतात. त्यामुळे मंडळी, पुढच्या वेळी म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही गायींचा कळप किंवा विचित्रपणे वागताना त्या बघाल तेव्हा त्याकडे गांभीर्याने लक्ष द्या, कारण गायी आम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतील. यावरून तुमच्या लक्षात आले असेल तर गायीसारख्या काही प्राण्यांना भूकंप किंवा नैसर्गिक आपत्तींचा अंदाज अगोदर येतो आणि त्या संकेतांचा वापर इतरांना होऊ शकतो. सिक्स्थ सेन्सचे असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.